अंदर मरना या मारना सब कुछ माफे, अंदर कुछ भी करो सब कुछ माफे, अशा पद्धतीची एक फेसबुक पोस्ट बबन गीते, जे शरद पवार गटाचे असणारे म्हणजे राष्ट्रवादीचे असणारे दिग्गज राजकीय नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून ही पोस्ट केली. आज पुन्हा एकदा आपण बीड जिल्ह्यावरती आलोय. संतोष अण्णा देशमुख यांची चार महिन्यापूर्वी झालेली निर्घृण हत्या, त्यांच्या असणारे मारेकरी म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांच्या खुनाच्या असणारे जे काही दोन मुख्य सूत्रधार आहेत, त्यात एक नंबरचा मुख्य सूत्रधार म्हणजे वाल्मिक कराड, दोन नंबरला सुदर्शन घुले, महादेव गीते, अक्षय आठवले आणि त्यांच्या असणारे काही सहकारी यांनी बेदम मारहाण केली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाऱ्याच्या वेगाने ही बातमी झळकू लागली. सुरेश धस यांनी सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना बीड कारागृहामध्ये महादेव गीते, अक्षय आठवले आणि त्यांच्या असणारे काही जे सहकारी आहेत त्यांनी बेदम मारहाण केल्याचं सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतंय. बबन गीते, वाल्मिक कराड हे पूर्वी एक समीकरण जोडलेलं होतं. म्हणजे आपण जर पाहिलं की धनंजय मुंडेंसोबत काम करणारी ही माणसं आज एकमेकाच्या जीवावर उठलीत, परंतु का? नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. कारागृह म्हणजे कायद्याचे नियंत्रण असलेली एक व्यवस्था, पण तेथे संघर्ष आणि सत्ता संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोच. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना तुरुंगात झालेली मारहाण हे सत्ता संघर्षाचे एक उदाहरण आहे. वाल्मिक कराड हे बीडच्या गुन्हेगारीतलं एक मोठं नाव. वाल्मिक कराडवरती हत्या करणे, अपहरण करणे, जीवघेणे हल्ले करणे, जीवघेणे हल्ले घडवून आणणे, खंडणी उकळवणे, जमिनीवरती ताबेमारी करणे, एन ए प्लॉटवरती ताबेमारी करणे, शहरामध्ये दहशत माजवणे, दंगे पेटवणे असे अनेक गंभीर गुन्ह्यांचे आरोप केले जातात. अनेक आरोप पचवल्यानंतर, अनेक आरोप का पचवले गेले? सत्ताधाऱ्यांचे त्याच्या डोक्यावरती हात होते. परंतु एक वेळ अशी येते ना की पापाचा घडा भरला की कोणाला इथं सुट्टी नाही, आणि ती वेळ वाल्मिक कराडवरती येऊन ठेपली. आणि ती वेळ म्हणजे संतोष देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या, आणि त्या हत्येमुळे वाल्मिक कराडला आज जेलमध्ये सडत पडावं लागले. म्हणजे पाच सहा हजार कोटींचा असणारा मालक दुसऱ्याच्या शेतामध्ये सालाने असणाऱ्या एका बाईचा मुलगा म्हणजे हा वाल्मिक कराड. आता आपण पाहतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये टोळीयुद्ध सुरू आहे, वर्चस्ववादाची लढाई सुरू आहे. हे आज नाही, मुंबई अंडरवर्ल्डची सुरुवात झाली आणि तिथून पुढं खरं तर गुन्हेगारीचा जन्म झाला. म्हणजे प्रत्येकाला वाटायला लागलं, दहशत माजवली, दादागिरी केली, लोकांच्या हत्या घडून आणल्या की सामान्य लोक घाबरतात. आपण पाहतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा सराईत गुन्हेगारी टोळ्या आहेत आणि मग अनेक गुन्हे केल्यानंतर यांचेच असणारे काही या टोळ्यांचे सदस्य हे काही जेलमध्ये जातात आणि मग पुन्हा एकदा जेलमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने बाहेर टोळी युद्ध सुरू आहे अगदी त्याच पद्धतीने जेलमध्ये सुद्धा सत्ता संघर्ष आणि टोळी युद्ध पेटलेलं असतं. प्रत्येकाला जेलमध्ये आपलं अस्तित्व टिकून ठेवायचं असतं, प्रत्येकाला आपल्या टोळीचं नाव ते जेलमध्ये कमवायचं असतं. आणि मग टोळी युद्धाची सुरुवात फक्त बाहेरच नाही तर ते अक्षरशः जेलमध्ये सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळते. याच बीडमध्ये बबन गीते विरुद्ध वाल्मिक कराड हा टोळी युद्धाचा संघर्ष पेटला आणि त्याच्यातून आता तुम्ही पाहताय वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना जी काही झालेली बेदम मारहाण आहे ती एक टोळी युद्धाचंच एक उत्तम उदाहरण आहे. आणि खरं तर महादेव गीते यांचा असणारं वाल्मिक कराडशी वैर, बीडमध्ये बबन गीते वर्सेस वाल्मिक कराड गट असा मोठा सत्ता संघर्ष सध्या सुरू आहे. बबन गीतेला अडकवण्याचा खोटा बनाव याच वाल्मिक कराडने केला होता. खरं तर बबन गीते आणि वाल्मिक कराड यांचा सत्ता संघर्ष कुठून सुरू झाला? बबन गीते परळी विधानसभामधून निवडणूक लढवणार होते आणि त्या ठिकाणाहूनच खऱ्या अर्थानं थिनगी पडली. बबन गीतेंची परळी विधानसभेमध्ये शंभर टक्के वर्णी लागणार होती. परळीमध्ये बबन गीतेंची प्रचंड क्रेज होती. शरद पवार गटांचं त्यांना तिकीटही मिळणार होतं. या सर्व गोष्टी डोळ्यासमोर ठेवून परळी विधानसभेत आपण जर पाहिलं धनंजय मुंडेंचा दारुण पराभव होणार. याच गोष्टीमुळं वाल्मिक कराडनी बबन गीतेला बापू आंधळे म्हणजे मरगळवाडीचे असणारे युवा सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येच्या केसमध्ये आपण पाहिलं असेल की परळीमध्ये काही दिवसांपूर्वी मरगळवाडीचे सरपंच असणारे बापू आंधळे यांची निर्घृणपणे हत्या झाली. खरं तर ज्या वेळेस त्यांची हत्या झाली, त्यांची हत्या होण्याच्या अगोदरचा जर वेळ आपण जर पाहिली तर महादेव गीते यांच्यावरती गोळीबार झाला. अनेक गोळ्या फायर करण्यात आल्या, परंतु त्यातल्या तीन गोळ्या श्याम महादेव गीते यांना लागल्या आणि ते गंभीररित्या जखमी झाले. परंतु ज्यावेळेस महादेव गीतेंची स्टेटमेंट आहे माध्यमांशी बोलताना मी तुम्हाला ते सांगतोय, मग महादेव गीते सांगतात की ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये महादेव गीते ॲडमिट होते आणि मीडियावाले त्यांना भेटायला गेले किंवा त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस महादेव गीतेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की वाल्मिक कराडनं मलाही मारण्याची सुपारी दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याचे जे असणारे काही लोक होते तर त्यांनी बापू आंधळेंचा निर्घृणपणे खून केला. म्हणजे बापू आंधळेंच्या डोक्यामध्ये गोळ्या घालून त्यांचा खून करण्यात आला. ज्यावेळेस बापू आंधळेंची हत्या झाली त्यावेळेस त्या ठिकाणी बबन गीते नव्हतेच. आणि मग ही जी झालेली हत्या आहे, या हत्येचं खापर कोणाच्या माथी फोडायचं तर ते बबन गीतेंच्या माथी फोडायचं. का फोडायचं तर बबन गीते परळी विधानसभेची निवडणूक लढवणार आणि जर बबन गीतेंनी परळी विधानसभा लढवली तर धनंजय मुंडेंचा पराभव होणार. हे त्रिकालाबाधित सत्य आहे, हे कुणी ना करू शकत नाही. फक्त आणि फक्त त्या गोष्टीमुळे बबन गीतेंना अडकवण्याचा प्लॅनिंग या वाल्मिक कराडने केला. कारण वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एक समीकरण आहे. धनंजय मुंडेंची सावली म्हणून वाल्मिक कराडकडे पाहिलं जातं. धनंजय मुंडेंचे टोटल कामं या वाल्मिक कराडच्या अंडरच पाहिले जातात. धनंजय मुंडे ग्राउंड लेवलला बिलकुलही लक्ष देत नाहीत.
ग्राउंड लेवलला पूर्णपणे लक्ष देण्याचं काम हे वाल्मिक कराडचंच होतं आणि तोच लक्ष द्यायचा, हे सुद्धा पूर्णपणे सत्य आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. कारण वाल्मिक कराडसारख्या इतक्या मोठ्या गुन्हेगाराला त्याच्याकडे असणाऱ्या महागड्या तीन तीन चार चार कोटीच्या गाड्या, म्हणजे पोलीस प्रोटेक्शन एका गुन्हेगाराला मिळतं, हेच खरं तर या लोकशाहीमध्ये दुर्दैव आहे. वाल्मिक कराडचे आपण इंस्टावरती पहा, फेसबुकवरती पहा, जे काही व्हिडिओ आहे, एका ब्लॅक कलरच्या एंडेवरमधून ज्यावेळेस वाल्मिक कराड खाली उतरतो, त्याला उतरण्याच्या अगोदर दोन त्याचे असणारे पोलीस बॉडीगार्ड खाली उतरतात, त्यांच्या कमरेला गणे. म्हणजे गुन्हेगाराला पोलीस प्रोटेक्शन या महाराष्ट्रामध्ये दिलं जातं. म्हणजे मंत्री महोदय, पालकमंत्री सत्तेचा किती गैरवापर करतायत आणि अक्षरशः इथल्या जनतेची, महाराष्ट्र शासनाची ही केलेली फसवणूक आहे. आजची घटना झाली, आज जे काय वाल्मिक कराड सुदर्शन घुलेला जे काय हाणमार झाली, खरं तर त्यांची हत्या व्हायला पाहिजे होती, ही फक्त त्यांना झालेली हाणमार आहे. कारण त्यांनी जे केलेलं कृत्य, खरं तर या गोष्टी पत्रकारांनी नाही बोलल्या पाहिजे, परंतु ही बोलण्याची वेळ आज येते, कारण एका आदर्श लोकप्रतिनिधीची एवढ्या निर्घृणपणे यांनी जी काही हत्या केली ना, त्यासाठी आज हे बोलावं लागते. म्हणजे एवढी भयानक परिस्थिती आहे बीडची होऊन बसली. रोज गुन्हेगार, रोज गुन्हेगारी, रोज टोळीयुद्ध, रोज संघर्ष. अरे चाललंय काय?